नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kitchen recipesमध्ये. तर आज मी इथे मस्त चटपटीत अशी पावभाजी बनवलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने झटपट अशी होणारी पावभाजी. तर आपण साहित्य आणि कृती बघूया. तर इथे मी आता घेतलेला आहे अर्धा किलो फ्लावर, दोन मोठे बटाटे, एक टोमॅटो. फ्लावर बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि फक्त एक शिट्टी देऊन आपल्याला हे थोडं वाफवून घ्यायचं आहे. त्यात दोन ग्लास पाणी आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं आणि एक शिट्टी देऊन घ्यायची आहे. खूप जास्त गाळ नाही शिजवायच्या आहेत भाज्या. त्यानंतर इथे फोडणीसाठी मी दोन मोठे कांदे, एक सिमला मिर्च, एक टोमॅटो, अद्रक लसूण हिरवी मिरचीची ओबडधोबड पेस्ट बनवून घेतली आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला मी तीन चमचे तेल घातलेलं आहे, त्यात थोडं बटर ॲड केलं आणि त्यात त्यानंतर त्यात अद्रक लसूण हिरवी मिरची पेस्ट चांगली परतून घेतली. ल अद्रक लसणाचा कच्चेपणा जाऊस तर छान परतून घ्यायचं आहे. नंतर त्यात कांदा ॲड केला. कांदा चांगला लालसर रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यात टोमॅटो आणि सिमला पण ॲड करून छान मऊ होस तर आपल्याला परतून घ्यायची आहे. टोमॅटो आणि सिमला चांगली परतून झाली की त्यात आपण सगळे सुके मसाले टाकून घेऊया. तर मी इथे हळद टाकते, लाल तिखट ॲड करून घेऊया. तर लाल मिरची पावडर आपल्या आवडीनुसार ॲड करायची आहे, कारण पावभाजी मसाल्यामध्ये पण तिखटपणा असतो, त्यामुळे अंदाजाने लाल तिखट ॲड करा. त्यानंतर रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, मॅगी मसाला घातलेला आहे आणि पावभाजी मसाला घालून घेणार आहोत आपण. आणि सर्व मसाले घातल्यानंतर परत आपल्याला एकदा परतून घ्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य आणि मसाले मी सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन पण चेक करा तुम्ही. हे सर्व परतून झालेलं आहे. आपण पावभाजी मॅश करून घेतलेली आहे, मी ते ॲड करून घेऊया फोडणीमध्ये आणि सर्व एकत्रित करून घेऊ. चवीनुसार मीठ ॲड करून पाच सहा मिनटं चांगली उकळू द्यायची आणि आपली पावभाजी इथे तयार झालेली आहे. मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.